बघा, लवकरच TAIT एक्झामचं नवीन नोटिफिकेशन जे हे प्रसिद्ध होईल, पण त्यापूर्वी काही कॉमन डाऊट जे आहेत त्या सिरीजच्या माध्यमातून हा आपला नेक्स्ट व्हिडिओ, या सिरीजच्या माध्यमातून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचा एक डाऊट क्लिअर करून देतोय. तो म्हणजे कुठला, की बऱ्याच जणांना वाटतं की यासाठी काही सेक्शनल टायमिंग वगैरे असतो का. सेक्शनल टायमिंग म्हणजे काय, की मॅथ्समध्ये आता ओव्हरऑल एक्झाम 200 मार्क, 200 प्रश्नांची 120 मिनिटांचा वेळ आहे. मग ते 120 मिनिटांपैकी मॅथ्ससाठी काही स्पेसिफिक टाईम, रिझनिंगसाठी काही स्पेसिफिक टाईम, इंग्लिशसाठी काही स्पेसिफिक टाईम असतो का? तर नाही, कुठलाही असं स्पेसिफिक टाईम नसतो. तुम्ही कुठल्याही विषयातून कुठल्याही विषयात जाऊ शकता, कारण तिथं सेक्शनल टायमिंगचं बंधन नसतं. ते 120 मिनिटामध्ये तुम्ही पहिल्या प्रश्नापासून 200व्या प्रश्नापर्यंत किंवा 200व्या प्रश्नापासून पहिल्या प्रश्नापर्यंत कसंही रँडमली तुम्हाला जसं वाटेल, जो सेक्शन पाहिजे, जो सब्जेक्ट पाहिजे तुम्हाला तुमच्या तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार तुम्ही निवडू शकता. त्यामुळं याला कुठलाही सेक्शनल टायमिंग जो आहे हा डेफिनेटली नाही आहे, त्याबद्दल एकदम बिंदास्त राहा. जर तुम्ही TAIT परीक्षांची तयारी करू इच्छित आहे किंवा करताय तर तुमच्यासाठी एक स्पेशल बॅच जी आहे ही आपण लॉन्च केली आहे. बॅचचं नाव आहे विजयी भव बॅच. म्हणजे विजयी भव बॅचमध्ये काय काय शिकवलं जाईल, तर प्रत्येक सब्जेक्ट शिकवलं जाईल, त्यानंतर नोट्स मिळतील, यानंतर तुम्हाला रेकॉर्डेड आणि लाईव्ह फॉर्मॅटमध्ये पूर्ण क्लासेस एक वर्षासाठी अवेलेबल असतील. तर हे जे पूर्ण क्लासेस आहेत हे तुम्ही अनलिमिटेड टाइमपर्यंत जे आहे बघू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक्झाम नीती नावाचं ॲप जे आहे हे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचे, त्या ठिकाणून ॲप डाउनलोड करा आणि बॅच विजयी भव नावाची बॅच जी आहे ही तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता. या संदर्भात नवनवीन अपडेटसाठी तुम्ही Rising Teachers नावाच्या यूट्यूब चॅनलला म्हणजे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे तुम्हाला बॅचचे डेमो लेक्चर सुद्धा बघायला मिळतील. धन्यवाद.